सर्वांचं स्वागत. आपण पाहतायत ABP MAJHA. Niranjan डावखरेंचा कोकण पदवीधर मतदारसंघाचा निवडणुकीचा मार्ग सुकर झालाय, कारण अभिजित पानसेंनी माघार घेतली आहे. राज ठाकरेंच्या भेटीनंतर निरंजन डावखरे बोलतात, थेट जातोय.
धन्यवाद.
देवेंद्र फडणवीसांनी व्यक्तिशः राज ठाकरेंना या संदर्भात विनंती केलेली होती. बऱ्याच भेटीगाठी मनसेच्या आणि भाजपच्या झालेल्या होत्या. प्रसाद लाड यांनी सुद्धा मध्यस्थी केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मनसेकडनं Abhijit Panse यांची उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झालेली होती आणि Abhijit Panse आज अर्जही दाखल करणार होते.
थांबते दोघे येऊ दे.
एक मिनिट, एक फोन मारू.
हा रोल सांगा, रोल करायचा का?
एक मिनिट, रेडी का?
सर, आज बैठक झाली, निरंजन डावखरे सुद्धा कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार जे आहेत ते आले होते, तुमच्याकडनं सुद्धा आज अर्ज भरला जाणार असं सांगताय, नेमकं बैठकीत काय झालं?
सरदेसाई बोलतायत.
आपल्या सगळ्यांना कदाचित लक्षात असेल की 2 दिवसापूर्वी म्हणजे 3 तारखेला संध्याकाळी देवेंद्रजींनी राजसाहेबांची याच विषयावरती भेट घेतलेली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी अत्यंत वैयक्तिक विनंती केलेली होती राजसाहेबांना की पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक आहे त्यामध्ये निरंजन डावखरे हे उमेदवार आहेत भाजपकडून आणि आमच्याकडून श्री Abhijit Panse हे निवडणूक लढवणार होते. पण देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे Abhijit Panse हे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाहीत, फक्त निरंजन डावखरे हेच त्याचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी निरंजन डावखरे आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आमचे Abhijit Panse निवडणूक लढवणार नाहीत आणि निरंजन डावखरे हे भाजपतर्फे उमेदवार असतील.
पुन्हा एक.
तुम्ही त्यांना समर्थन देणार का? या बाबतीतही बिनशर्त पाठिंबा कायम राहणार आहे का?
असं आहे की त्याबद्दल राजसाहेब स्वतः बोलतीलच, पण एक गोष्ट लक्षात आहे की अशा पद्धतीची गोष्ट वारंवार मात्र होणार नाही हेही त्यांनी तितकंच सांगितलेलं आहे की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने विनंती केली त्याला मान देऊन हे जरी झालं असतं तरी आमचा स्वतंत्र पक्ष आहे आणि विविध निवडणुका येत असतात, त्यामुळे या वेळेला जे काही जो दिलेला आहे की आम्ही उमेदवारी लढवत नाही आहोत हे जरी खरं असलं तरी अशा पद्धतीची गोष्ट वारंवार होणार नाही हेही त्यांनी सांगितलेलं आहे.
सर, सातत्यानं बघायला गेलं तर बिनशर्त पाठिंबा असेल किंवा आज उमेदवारी मागे घेणं असेल, हे सातत्यानं मनसेच्या बाबतीत का होतं? या निर्णयापर्यंत काय यावं लागतंय मनसेला?
असं नाही आहे, राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला अनेक गोष्टी अशा असतात की त्याच्यातून पक्षासाठी म्हणून होणारा जो फायदा आहे तो कालांतराने दिसत असतो. म्हणजे असं नाही त्या त्यावेळची तिथी घटना म्हणजे काय असा त्याचा अर्थ न लावता कदाचित तो दुरान्वयाने त्यांच्या डोक्यामध्ये जे काही असेल त्यासाठी पक्षासाठी ते स्वतःचा विचार करतच असतात. त्यामुळे तो तुम्हाला होणारा फायदा कदाचित नंतरच्या काळामध्ये कळू शकेल.
पदवीधर मतदारसंघाची तयारी मनसेनं जोरदार केली होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी स्वतः लक्ष घातलं होतं. Abhijit Panse जे तुमचे उमेदवार आहेत त्यांनी या बाबतीत सातत्यानं कार्यकर्त्यांकडनं नोंदणी करून घेतली होती. कुठेतरी ही तयारी झाली नाही म्हणून या निर्णयापर्यंत पोहोचलाय तुम्ही?
नाही नाही, असं अजिबात नाही आहे. निवडणुकीची तयारी मग ती अगोदर आत्ता झालेली लोकसभेची असेल किंवा आत्ता झालेली, ह्याची तयारी पक्ष म्हणून आम्ही खूप आधीपासून करत होतो आणि ती चांगल्या प्रकारे झालेली होती आणि तो विषय नसतो. ज्या पद्धतीची विनंती त्यांनी केलेली होती त्याला मी तुम्हाला सांगितलं तसं मान दिलेला आहे आणि याचा पक्षासाठी म्हणून जो काय फायदा होणार आहे तुम्हाला नजीकच्या भविष्यकाळामध्ये कळेलच.
सर, लोकसभेसाठी तुमची तयारी झाली होती, मात्र पाठिंबा देण्यात आला.
तुम्ही म्हणताय की तयारी,
आता देखील कोकण पदवीधरसाठी तुमची तयारी झाली होती, पाठिंबा दिला. विधानसभेवर साठी जर ही वेळ आली तर म्हणजे तुमची तयारी झाली असून त्यांनी पाठिंबा मागितला तर?
नाही नाही, असं आहे की जर तर ह्या गोष्टीला अर्थ नसतो. मी तुम्हाला सांगताना अगोदर हेही सांगितलं की यावेळेला जो पाठिंबा त्यांना आता जी उमेदवारी मागे घेतलेली आहे की उमेदवारी अर्ज भरलेला नाहीये, अशी गोष्ट वारंवार होणार नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे परवा दिवशी देवेंद्रजींनाही सांगितलं असेल आणि आजही निरंजन डावखरेंनाही अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की अशी गोष्ट वारंवार होणार नाही. त्यावेळेला त्यांच्या विनंतीला मान देऊन आमचे Abhijit Panse आज अर्ज भरणार नाहीये.
सर, कुठेतरी जरी अर्ज मागे घेतलेला असला, मनसे सैनिकांपर्यंत हा निरोप कसा पोहोचणार?
पण सर, तयारी करणारे मनसैनिक नाराज होण्याची शक्यता आहे. त्यांची नाराजी कशी दूर करणार आता तुम्ही?
कारण
तर देवेंद्र फडणवीसांच्या विनंतीनंतरच मनसेनं माघार घेतली या मतदारसंघातनं. पण मनसे हा एक स्वतंत्र पक्ष आहे, यावेळेला आम्ही माघार घेतोय, वारंवार अशा गोष्टी होणार नसल्याचं Nitin Sardesaiंनी स्पष्ट केलंय आणि आत्ताच्या निर्णयाचा पक्षाला पुढे कसा फायदा होतो हे तुम्हाला कळेलच असं सूचक विधान सुद्धा त्यांच्याकडनं पाहायला मिळालंय. पुढची बातमी आपण.